हा पूर्ण ऑर्गॅनिक जी औषधी निविष्ठा आहे त्याचा हा प्लांट या ठिकाणी बनवला आहे. आणि विशेष म्हणजे ऑर्गॅनिक निविष्ठा या मल्टिप्लाय होतात, त्या संपणार नाही. तुम्ही कमीत कमी 3 ते 5 वर्ष ह्या मल्टिप्लाय करू शकता आणि कितीही वेळेला करू शकता. म्हणजे 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर, 50, 100, 500 किती एकराला एक एक पुडी हे काम करेल आणि मल्टिप्लाय होईल. हे डॉक्टर कृष्ण चंद्रा हे डायरेक्टर होते NCOF, National Centre for Organic Farming, जैविक केंद्र जे होतं केंद्र सरकारचं, तिथे ते संचालक होते. त्यांनी हे शोध घेतलेला आहे. जगामध्ये यांच्यासारखे तयार करण्यात प्रॉडक्ट अजूनही कोणी करू शकलेले नाही. तर त्यांनी ह्या सगळ्या निविष्ठा ह्या गोमूत्र आणि गाईचं शेण यापासून जे बॅक्टेरिया आहेत ते वेगळे काढले आणि त्यापासून या तयार केलेले आहेत. तर त्यांचं हे हजारो शेतकरी काय लाखो शेतकरी वापरतात. बाहेर देशात सुद्धा हे याची डिमांड आहे, बोलावलं जातं आणि वापरतात. परंतु विषय असा आहे की डॉक्टर चंद्रांनी याच्या किमती कमी ठेवल्या, कारण त्यांचं म्हणणं होतं की गरीब शेतकऱ्यापर्यंत माझं प्रॉडक्ट पोहोचलं पाहिजे. त्यामुळे आणि याच्या किमती कमी असल्यामुळे याला कोणी डीलर विलर किंवा डिस्ट्रीब्युटर असा विषय नाही आहे. ज्यांच्याजवळ असतात ते किसान चौक म्हणून काम करतात, त्याच्यामध्ये मार्जिन हा विषय नाही आहे. तर सध्या विदर्भ, खानदेश, मराठवाडा, नाशिकपर्यंत माझ्याकडेच आहे. मी प्रयत्न केला, परंतु त्यांनी बघितलं की याच्यात काही जास्त मिळत नाही, तर लोकांनी सोडून दिलं. परंतु एक समाजसेवा, लोकसेवा करायची या हिशोबाने चालू आहे. आणि या संदर्भात आपल्या संस्थेचे मेटकर साहेब, किशोरराव मेटकर साहेब यांनी स्वतः याचा वापर केला त्यांच्या शेतामध्ये. वापर करून त्यांना जेव्हा अनुभव आले, 4-5 वर्षापासून वापरलं त्यांनी, तेव्हा त्यांनी उत्साहित झाले आणि त्यांनी पूर्ण शिवाजी संस्थेमध्ये जे जे कॉलेजेस आहेत बुलढाण्यामध्ये, आपलं चिखली, मोताळा आणि नांदुरा तिन्ही कॉलेजचं असे प्लॅन सुरू झालेले आहेत. आणि अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी सायन्स कॉलेज आहेत त्या ठिकाणी त्यांनी असे प्लॅन सुरू केले आणि हे मल्टिप्लाय करून शेतकऱ्यांना फ्री ऑफ चार्ज किंवा मिनिमम काहीतरी त्याचं मूल्य घेऊन, आणि फ्री ऑफ चार्ज दिलेलं लोक वापरत नाही, घरी नेऊन तसंच ठेवतात किंवा तसंच ठेवून खराब होतं. तर मिनिमम मूल्य घेऊन शेतकऱ्यांना हे देण्यात आलं. म्हणजे शेतकरी हे घरी जाऊन मल्टिप्लाय करू शकतील आणि त्याला वापरू शकतील. तर यामध्ये ज्या नवीन आहेत गोष्टी, सर्वात महत्त्वाचं हे मोठी टँक आहे, याच्यात वेस्ट डिकम्पोजर.
एक हे वेस्ट डिकम्पोजर त्यांचं पहिलं प्रॉडक्ट आहे. यापासून तुम्ही वेगवेगळ्या निविष्ठा सुद्धा, मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा तुमच्या शेतात बनवू शकता. म्हणजे ही जी लॅबोरेटरी असते, लॅबोरेटरीत जे बनवतात बाकी कंपन्या, हे त्यांनी शेतामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर ही प्रयोगशाळा आणून ठेवलेली. त्यानंतर NPK, आपण जे खतं वापरतो शेतामध्ये, पोते घेऊन जातो, त्या पोत्यामध्ये काय असतं? NPK, nitrogen, पलास आणि फॉस्फरस, हे असले जीवाणू ते तयार करतात. हे तुम्ही मल्टिप्लाय होता आणि तुम्ही शेतजमिनीला देऊ शकता. त्यानंतर NWDC, ते OWDC, हे NWDC, new waste decomposer, हे इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइड म्हणून काम करतं.
गद्दी जो बैठे राजा तू रंगा हस्ती।